Varun Sardesai आपल्यासोबत फोनलाईनवरनं जोडले गेलेले आहेत. वरुणजी, आपण पाहतोय की mumbai सिनेट निवडणुका उद्याच घ्या अशा संदर्भातला निर्देश आता mumbai हायकोर्टानं दिलेला आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया?
युवा सेनेने या संदर्भात याचिका आज सकाळी दाखल केली होती. काल रद्द झाल्यानंतर अवघ्या 12 तासात रात्रीच्या रात्री आम्ही ही याचिका दाखल केली आणि उच्च न्यायालयाचे आम्ही आभार मानतो की त्यांनी तातडीने याची दखल घेऊन जो काही एक लोकशाहीमध्ये जो आपल्या देशाचा नागरिकांचा विश्वास आहे तो परत एकदा त्यांनी सदृढ केलेला आहे. आणि त्यामुळे ही याचिकेचा जो काही निकाल आलेला आहे त्याच्यामुळे आता पदवीधरांच्या मनामध्ये, मतदारांच्या मनामध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण आहे. आणि आम्हाला आता अपेक्षा आहे की आता हायकोर्टाचा एवढं स्ट्रॉंग ऑर्डर आल्यानंतर विद्यापीठाने कुठलीही दिरंगाई न करता उद्याच्या उद्या निवडणुका त्यांनी घेतल्या पाहिजे.
वरुणजी, खरं तर इतक्या दिवसांपासून ह्या संपूर्ण निवडणुका स्थगित करण्यात आलेल्या होत्या. मधल्या काळात यावरून बरंच राजकारण देखील आपल्याला पाहायला मिळालं होतं आणि अखेर आता हायकोर्टानं हा निर्णय दिलाय.
हायकोर्टाने हा निर्णय दिला कारण युवा सेना म्हणजे आम्ही हायकोर्टात आज सकाळीच गेलो होतो. यावर आम्ही ती केस मेन्शन करून घेतली. यावर आजच सुनावणी देखील झाली आणि त्यावर लगेच पहिल्याच सुनावणीमध्ये आम्हाला निकाल मिळालेला आहे. आणि कारण आमची बाजू ही न्यायाची होती, आमची बाजू ही सत्याची होती आणि त्यामुळे सत्याचा विजय झालेला आहे. युवा सेना या निवडणुकांना सामोरे जायला पूर्णपणे सज्ज आहे. त्यामुळे आता विद्यापीठाने हायकोर्टाच्या निर्देशाप्रमाणे उद्याच निवडणुका घ्याव्यात. युवा सेना या निवडणुका लढेल आणि जिंकेल सुद्धा.
निश्चितच. धन्यवाद वरुण सरदेसाईजी, तुम्ही Zee 24 तासशी बातचीत केली त्यासाठी. सिनेट निवडणुका आता उद्याच होणार आहेत. mumbai हायकोर्टाने या संदर्भातला हा मोठा आणि महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे.